पृथ्वीवरचं अमृत माहित आहे का कशाला म्हणतात? तुम्हाला एक गोष्ट सांगतो. एक आपल्या पुराणामध्ये एक राजा होता आणि एक स्वर्गातली अप्सरा ही खाली पृथ्वीवरती उतरली काहीतरी कारणास्तव, शापामुळे, आणि त्या राजाने तिला पाहिलं आणि तो राजा तिच्या प्रेमामध्ये पडला आणि राजाने तिला प्रपोज केलं आणि आपल्या घरी घेऊन आला. मग रात्रीला जेव्हा तो जेवण करत होता तेव्हा त्याने तिला जेवणासाठी विचारलं की तू सुद्धा काहीतरी खाऊन घे. तेव्हा ती म्हणाली की आम्ही स्वर्गातल्या अप्सरा आहोत, तुमच्या पृथ्वीवरच्या लोकांमध्ये आणि आमच्यामध्ये फरक आहे. आम्ही तुमच्यासारखं नाशिवंत आहार खात नाही, एकदा खाल्ल्यानंतर त्याचे सकाळपर्यंत घाण बनून जाते. आम्ही अमृताचं पान करत असतो. तर तुझ्याकडे जर अमृत असेल तर ते दे, नाहीतर मी उपाशी राहील. तेव्हा त्या राजाने Ayurveda तज्ञांची सल्ला घेऊन तिला अमृत म्हणजे पुष्ट झालेल्या त्यांच्या गोशाळेतल्या गाईचं तूप प्यायला दिलं. तेव्हा ती तूप प्याली आणि बरेच वर्ष त्या राजाच्या घरी राहिली. यावरून असं सिद्ध होते की तुपाला अमृताचा दर्जा दिला गेलेला आहे. आणि आयुर्वेदाचा सुद्धा जेव्हा आपण अभ्यास करतो तेव्हा आयुर्वेदामध्ये सुद्धा तुपाला अमृताप्रमाणेच त्याचे फायदे सांगितलेले आहेत. वात, पित्त आणि कफ या त्रिदोषाच्या असंतुलनामुळे आपल्याला विविध प्रकारचे शारीरिक आणि मानसिक आजार होतात. त्या सर्व प्रकारच्या 150 ते 200 शारीरिक आणि मानसिक आजारावरती तूप हे अमृता समान कार्य करते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की कब्ज म्हणजे मलबद्धता, त्यापासून होणारे विविध प्रकारचे आजार, ऍसिडिटी, अपचन, गॅसेस, मूळव्याध, अपेंडिक्स, अल्सर हे जे ज्या कब्जापासून होतात पोटामध्ये मळ साठण्यामुळे, तर तो आपल्या आतड्यामध्ये साठलेलं जे चिवडा, चिप्स, ब्रेड, बिस्किट, मैदा यापासून विषारी ज्या गोष्टी आपण दररोज खातो, युरिया, DAP हे सुद्धा आपल्या खाण्यामध्ये जाते. ते आपल्या शरीराच्या बाहेर कसं पडावं, आपलं शरीर निर्मळ, हलकं आणि उत्साही जीवन कसं व्यतीत करावं, त्यासाठी तुपाचा कसा उपयोग करायचा हे आपण या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेणार आहोत. असे छोटे छोटे जर व्हिडिओ जर तुम्हाला पाहायला आवडत असतील तर कमेंटमध्ये तुमचं मनोगत जरूर सांगा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. आणखी एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा जेव्हा आयुर्वेदामध्ये तूप, दूध, दही, ताक, लोणी या गोष्टींचा उल्लेख येतो तेव्हा प्रकर्षाने ही गोष्ट लक्षात घ्यावी की Ayurveda हे सर्व आपल्या देशी गावरान गाईच्या दुधा तुपाबद्दल बोलत आहे, अन्य जर्सी, होलिस्टीन, संकरित गाईच्या दुधा तुपाबद्दल नाही. त्यामुळे शुद्ध देशी गावरान गाईचं जे पिवळं तूप असते तेच अमृत सांगितलेलं आहे. ते किती जरी महाग किमतीला मिळालं तरी सुद्धा त्याचंच सेवन करायचं सांगितलेलं आहे. तर जास्त उशीर न करता पोटासाठी कसा उपयोग करायचा ते सांगत आहे. तर रात्री एक गिलास गरम दूध घ्यायचं आहे. त्या गरम दुधामध्ये 2 चमचे गाईचं तूप आणि अर्धा चमचा काळ्या मिऱ्यांचं चूर्ण त्यामध्ये टाकायचं. तर त्यामुळे आपला जो मळ आहे नरम व हलका होऊन सहजरित्या शरीराच्या बाहेर पडतो. असाच प्रयोग तुम्ही जर अनेक दिवस जर केला तर आपल्या आतड्यांमध्ये साठलेला जो सूक्ष्म सूक्ष्म जो मळ आहे तो पूर्णपणे बाहेर पडेल आणि आपल्या आतड्याची जी चलन वलन जी क्रिया आहे त्यामुळे मळ हा दिवसेंदिवस आपला पुढे सरकत नाही, आतड्यामध्ये सडतो, त्यांच्या भिंतीला चिटकतो. त्या सर्व प्रकारच्या समस्यांपासून आपलं पोट मुक्त होईल, आपले आतड्यांची ही यथा योग्यरित्या सर्व्हिसिंग होईल. अन्य कोणत्याही प्रकारच्या किचकट महागड्या ट्रीटमेंट करायची गरज पडणार नाही. तर जर आपल्याला खालीलपैकी कोणत्याही प्रकारचे आजार असतील आणि काय करावं ते जर सुचत जर नसेल तर एक वेळ दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती आपली समस्या लिहून कळवा. आपल्याला योग्य ते समाधान, आवश्यकता असल्यास औषधी सुद्धा घरपोच पोहोचवल्या जाईल.